Hi guys, this is Riya here. तर आज आपण बनवणार आहोत shevbhaji. तर त्यासाठी आपल्याला मी कांदा इथं चिरून घेतलेला आहे, खोबरं चिरून घेतलेलं आहे, अद्रक चिरून घेतलेलं आहे, त्यासोबत टोमॅटो आणि कोथिंबीर. पहिल्यांदा आपल्याला गॅस ऑन करायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये तेल थोडंसं टाकायचंय. त्यानंतर ह्यामध्ये खोबरं टाकायचंय.
एवढं मोठं खोबरं लागल, कसं लागल?
पेस्ट करायची ना आपल्याला.
पेस्ट करायची का?
हा, नाही नाही, पेस्ट पेस्ट.
मला वाटलं डायरेक्ट. ओके, पेस्टसाठी का?
हम्म
ते सांग ना मग, पेस्ट करायची आपल्याला.
आपल्याला ह्याचं वाटण करायचंय, वाटण.
हां, त्यासाठी करते ना.
हम्म त्यानंतर ह्यामध्ये कांदा पण ऍड करून घ्यायचा आपल्याला.
कांदा, टोमॅटो सगळंच एकदम टाकायचं आणि ते प- हे
टोमॅटो लास्टला टाकायचा असतो, सगळं पाणी पाणी होतं.
आणि कोथिंबीर
कोथिंबीर नाही ना भाजी डायरेक्ट.
डायरेक्ट लास्टला.
हम्म
ओके, हे सगळं हे करून घ्यायचं का आता?
हा, आता आपल्याला सगळं भाजून घ्यायचंय चांगलं. ते एकदम ब्राऊन व्हायला पाहिजे तोपर्यंत भाजून घ्यायचंय आपल्याला.
किती मिनटं लागतात कमीत कमी ब्राऊन व्हायला?
कमीत कमी दोन तीन मिनिटं. ही झटपट बनणारी रेसिपी आहे, एकदा नक्कीच ट्राय करा.
दोन तीन मिनटं लागतात मित्रांनो, तो वाट बघूया.
दोन तीन मिनिटं आपण भाजून घेऊ चांगलं.
तर मित्रांनो चालू आहे आता आपलं फ्राय करायला.
हे ब्राऊन व्हायला लागले आता ना थोडं थोडं.
थोडं थोडं ब्राऊन होतंय, तुम्हाला दावतो. अजून एवढं नाही आहे.
अजून नाही पण हा,
हां, नॉर्मल तर झालं. हां, तेल कमी पडलं का? का बरोबर आहे?
नाही बरोबर आहे.
तर खोबरं पण तेल सोडतं ना, त्यामुळं
हम्म आपल्याला हे चिटकून द्यायचं नाही, हलवत राहायचंय.
हां चिटकून नाही द्यायचं, नाही तर करपल ते.
नंतर ह्यामध्ये आपण टोमॅटो ऍड करू आता.
टोमॅटो ॲड करून घेऊया. मस्त आहे तर खोबऱ्याचा वास आणि ते.
हम्म
आज मित्रांनो भरपूर काम आहेत आपल्याला, आता ह्याची रेसिपी वगैरे. तर व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. आणि काही चुका होत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगत जावा.
हम्म
मस्तपैकी आता ब्राऊन कलर आलेला आहे, तुम्हाला अजून एकदा दाखवतो. मस्त झालेला आहे.
हे भाजत आले, दोन मिनिटं झाले आपण भाजतोय त्याला.
दोन मिनटात, दोन ते तीन मिनटात भाजून होत आहे सगळं.
हम्म दोन तीन मिनिटं तुम्ही तुमच्या प्रमाणात.
त्यामुळं आम्ही पूर्ण रेसिपी तुम्हाला शेअर करतोय. असं कट वगैरे काही देत नाही. आपलं कसं आहे, जे असेल ते, चुकलं तर चुकलं, पण ते मग सांगायचं तुम्हाला काय चुकतंय काय नाही. दुसऱ्यासारखं कट कट लावायचं नाही.
चला पहिल्यांदा हे करून घेऊया आणि मग मिक्सरमध्ये हे करताना धावतो मी तुम्हाला.
तर आता आपलं हे भाजून झालेलं आहे, आपण हे थंड करण्यासाठी ठेवत आहोत. आणि आता शेव करण्यासाठी आपल्याला बेसन घ्यायचं आहे.
शेव पण इथंच करणार आहे, विकत नाही का?
हा हा नाही नाही आपण घरच्या घरी सगळं करणार आहोत.
ओके, तर मित्रांनो आपण घरच्या घरी शेव वगैरे करणार आहे. तुम्ही बघू शकता बेसन.
तर बेसन घ्यायचंय तुम्हाला मोठे दोन तीन चम्मच.
हम्म. कसे करणार आहे शेव? घे ना,
झार आहे,
झालं ना. ओके, तर
कमीत कमी वेळेत आपण बनवणार आहोत सगळं.
तर मित्रांनो बघूया आता कशी बनवते काय नाही.
त्यामध्ये थोडीशी हळदी टाकायची.
कलर ना कलर बी टाकू शकतो ना आपण.
हम्म टाकू शकतो
हम्म? हां, मग रेड कलरची लय भारी वाटते. कलर टाक ना थोडा.
हा का.
हां,
नंतर आपल्याला ओवा असा क्रश करून टाकायचा असा एकदम, जेणेकरून फ्लेवर त्यामध्ये ॲड होतो. नंतर थोडीशी मिरची पावडर,
क्रिस्पी झाला बनलं पाहिजे ना
हां नंतर थोडासा घरकुल मसाला, त्यामध्ये आपल्याला मीठ पण ॲड करायचंय.
चवीनुसार.
हम्म
आणि कलर बी टाक ना मग, कलर बी भारी येईल मग.
नंतर हो आपण जरा हॉटेल स्टाईल करण्यासाठी आपण त्यामध्ये कलर ॲड करणार आहोत.
हे हिरवा कलर करायचा का?
<laughs> हिरवा असते.
<laughs> तर रेड कलर आपण ॲड करतो केसरी.
हम्म
अजून थोडा टाकावं लागेल. हां बस, थोडासा मित्रांनो कलर पण चांगला दिसला पाहिजे ना, त्यासाठी आपण कलर ॲड करतोय एकदम भारी.
त्यानंतर आपल्याला
आता पीठ मळून घ्यायचं काही. तर मित्रांनो पीठ मळून घ्यायचं आहे आता.
तर आता आपल्याला पीठ जास्त पण पातळ नाही करायचं, घट्ट मळून घ्यायचंय. ह्यामध्ये म्हणून चम्मचने पाणी ॲड करायचंय.
पीठ मळून घेतोय मित्रांनो ते. आता पीठ मळून झालं की तुम्हाला धावतो. पीठ मळू द्या, नाहीतर मध्ये मध्ये केलं ना परत ते बिघडतं.
हम्म
तर तिला मळून घेऊ द्या. आणि हे आपण इथं बघू शकता हे थंड होण्यासाठी इथं आपण ठेवलेलं आहे. थोडंसं मी हलवतो कारण कढई गरम असल्यामुळे ते चिटकू नये म्हणून कढईमध्येच आपण थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे बघा इकडं आपलं होतं आहे पीठ होत आलेलं आहे. तर मित्रांनो सगळं आपण आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, बघू शकता तिनं आता.
तर आपल्याला हे सगळं ह्यामध्ये काढून घ्यायचंय.
हम्म. आणि हा आहे आपला मिक्सर, एकदम कोपऱ्यामध्ये फिट बसतो. चालू करू का?
हम्म हम्म
बटन चालू केलेलं आहे. कांदा तरी भाजलेला एवढा बाहेर लागतो ना मित्रांनो खायला.
हम्म हम्म
खाऊ का एक? लय भारी लागतो कांदा, कांदा खायला एक नंबर बाहेर लागतो.
ह्यामध्ये आपण कोथिंबीर पण वरून ॲड करणार आहोत. आणि हे चांगलं ग्राइंड करून घ्यायचे. आता तुम्हाला ग्राइंड केल्यावरती दाखवतो.
करा ग्राइंड.
ह्यामध्ये स्मूथ पेस्ट होण्यासाठी आपण थोडंसं पाणी ऍड करू नंतर.
थोडंसं पाणी. तर बघू शकता पेस्ट रेडी आहे आपली. आणि ही ओय केस मित्रांनो, केस पण आहे जेवणात अगोदरच केस निघायला लागला आमच्या. आणि हे पण आहे. चला आता काय करायचं?
आपण ह्यामध्ये आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर आपल्याला हे थोडंसं ही झालं का नाही कळसला की हे सगळं वाटण काढून घ्यायचं आपल्याला त्यात.
हम्म. ओके, वाटण त्यात टाकायचं का?
हम्म
मला तेजपत्ता
फ्लेवर येण्यासाठी असतं.
फ्लेवर येतो का चांगला?
हम्म छान फ्लेवर येतो त्याला.
मित्रांनो कोणाकोणाला माहीत होतं कमेंटमध्ये सांगा. चला तुमची मम्मी टाकते का नाही विचारा. तेजपत्ता टाकत असेल.
तर आता हे चांगलं हे व्हायला लागले, आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं त्यामध्ये.
वाटण जे आपण केलं ते काढून घ्यायचं. वाया अजिबात घालवायचं ना मित्रांनो. त्यात परत पाणी ओतायचं आणि ती परत त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं लास्टला.
हम्म
ते अजिबात वायपट जात नाही थोडंसुद्धा.
स्टॉप एक सेकंड.
पाणी नाही टाकायचं. बरं तेवढं वाटण झालं तर आपण बघू पुढचं.
तर यामध्ये आपण आता थोडंसं अजून तेल ऍड करून घेतलंय, कमी पडत होतं म्हणून. ते आता चांगलं हे करून घ्यायचंय, परतून घ्यायचंय. वाटण चांगलं परतलं ना तर भाजी खूप मस्त होते. तर ह्यामध्ये शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालत आहोत ग्रेव्हीमध्ये, म्हणजे जेणेकरून लवकर शिजतं. आणि अशी साईडला तेल निघायला लागलं का नाही मग म्हणायचं ग्रेव्ही शिजली.
साईडला होय.
हम्म हे मला माझ्या मम्मीने सांगितलं.
ओके, म्हणजे शिजली आता ग्रेव्ही शिजत आली मित्रांनो.
हम्म ग्रेव्ही शिजत आली.
मित्रांनो काय म्हणायचं नाही, मम्मीने सांगितलंय बहिणींनो.
हम्म.
मम्मी म्हणते मला सारखं मित्रांनो मित्रांनो काय म्हणते व्हिडिओमध्ये.
ह्यामध्ये थोडंसं आता पाणी ऍड करून हे शिजवून घेणार आहोत अजून, कारण पाण्यात पण शिजवावं थोडंसं.
पाण्यामध्ये पण ग्रेव्ही शिजवून घ्यायची.
दोन मिनिटं पाण्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची ग्रेव्ही. त्यामध्ये आपण आता मसाले पण ऍड करू. आता सगळे थोडंसं अजून पाणी ऍड करू. तर यामध्ये मी आपलं तिखट टाकत आहे. तिखट गोंधळ
घरगुती तिखट,
घरगुती काळा मसाला तुम्ही तुमच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ऍड करू शकता.
काळा मसाला.
हे नंतर आपल्याला चांगला असं फोडून घ्यायचं आहे, नंतर असाच राहतो.
डेप तशी राहते ना, एखाद्याला तोड लागली ना लय बेकार. तर काय टाकते आता? घरकुल,
आता घरकुल मसाला टाकू आपण,
घरकुल मसाला टाकून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर तरी येण्यासाठी तरी पावडर, तरी पावडर कमी पडली काय?
तरी पावडर. आमची मिरची पावडर संपली आता, त्यामुळे आम्ही काही टाकत नाही. तुमच्याकडे जर असेल तर टाका तुम्ही.
हां, मिरची, हां मिरची पावडर आता आम्ही बनवायला चालू आहे आजच तिखट, आज बनेल दुपारपर्यंत. आज तिखट बनवायला चालू आहे. मम्मी गेली तिखट बनवाय आणि आम्ही इथं व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. आणि इथून अजून आम्हाला दुसरं अजून काहीतरी लय भरपूर काम येतं आज दिवसभरात.
मसाला शिजत आला का नाही हे असं कढईला चिटकून राहत नाही, म्हणल्यावर शिजत आलाय म्हणायचं आता.
आता काय करायचं, पाणी ॲड करायचं.
हम्म एक मिनिट.
गॅस कमी करून घ्यायचा मित्रांनो थोडासा. त्यामध्ये
ह्या पण ह्यामध्ये आता थोडंसं चिकन रस्सा मसाला पण ऍड करू, कारण शेव मसाला आपण आणला होता पण ते एक्सपायर होता.
ओके, तो एक्सपायर निघाला.
हा, त्यामुळे आपण ही चवीसाठी ऍड करणार आहोत.
शेव मसाला नसल्यामुळे सवयीचा चिकनी मसाला थोडा मी पण टाकू का थोडा,
ओके.
माझा हात आणि थोडा बाद झाला, बाद झाला. काय मसाला बी पडा ना मित्रांनो, काय करा, पुडी फोडली तशी. आता पाणी
हम्म
पाणी ॲड करूया.
तर आता गॅस फुल करायचं आणि आपल्याला पाणी ऍड करायचं चांगलं.
कडेने पाणी होतं म्हणजे जेणेकरून मसाला पूर्णपणे आतमध्ये जातो सगळा.
हम्म
इकडला राहिला बघू शकता. आणि चौघांसाठीच करतोय त्यामुळे जास्त आम्ही काय करत नाही, आम्ही चौघजण असतो जेवायला.
तर मित्रांनो आपण ते आता मिक्सरचं भांडं होतं का, त्यात पाणी ओतलेलं आहे, तर पूर्ण मसाला त्याचा आपण काढतोय आपण, ते पण टाकून घेऊया. म्हणजे मसाला वेस्ट जात नाही मित्रांनो, जेणेकरून जास्त वेस्ट नाही घालवायचा ना, कारण हाला मिक्सरला जास्त राहतो मसाला.
हम्म.
लेडीजला माहीत आहे, नवीन नवीन मा कोण असेल त्यांना माहीत नसेल तरी बघा कशी यायला लागली. हा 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 अजून तर शिजायचं आहे. हां अजून तर अजून तर शिजायचं तोवरच बघा किती भारी दिसतंय.
हम्म. आता ह्याला चांगली उकळी फुटून द्यायची आपल्याला.
आणि ती ती कशी करणार आता ती ती तिथे येतच डायरेक्टच.
हम्म. हे डायरेक्ट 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 थोडंसं मीठ पण ऍड करू आपण.
ओके डायरेक्टच त्यामध्ये मीठ पण
शेवमध्ये टाकलं होतं पण ते पुरेसं नाही.
त्यामुळे मीठ टाकलेलं आहे.
आता भाजीला उकळी फुटत आली आणि आता आपल्याला काय करायचं, हे झाऱ्यांचा जरा मोठाच आहे थोडासा, तुम्ही लहान घेऊ शकता. ह्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचंय. आपण हाताने घेऊ,
ती पेस्ट घे ना, हाताने घे, हातानेच घ्यावं लागेल.
हाताने घ्यायचं आणि असं
पडते का?
पडतंय ना, असं टाकून घ्यायचं सुटसुटीत.
पडते पडते पडते
ओके, पडतंय ना?
पडते पडते.
गॅस थोडासा कमी करा.
करू मिरच्या भाजती हो मम्मी, अजून मिरच्या भाजायला चालू आहे त्या तिथं चुलीवरती. मित्रांनो आपल्या मिरच्या पण भाजायला चालू आहे, तिखट संपले तुम्हाला म्हणलं होतं. तर आता पहिले हे करून घेऊया
सगळे आपल्याला शेव पाडून घ्यायची.
सगळी शेव. जरा शेव जास्त करायला लावली मी हिला, हिनं लई थोडी टाकली होती, हिला मीच म्हणलं, ही म्हणली बास होती, पण म्हणलं शेव जास्त लागते म्हणलं आम्हाला खायला, त्यामुळे जास्त करायला लावली हिला मी, कारण आम्हाला माहिती आहे ना आमची घरची किती खात्यात काय नाहीत. <laughs> मला तर लय आवडते असं काय केलं आहे. अजून आहे हे लय हलवून जार इकडे तिकडे पडतंय, त्यातच घे ना डायरेक्ट तिथं.
हम्म हम्म.
देऊ का मदत करू का? तर मित्रांनो हिला मदत करतो. अशा पद्धतीने बनवायचं, एकदम सोपं आहे. झाली आपली भाजी तयार का नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आता रिव्ह्यू थोड्या वेळाने.
तर मित्रांनो तयार आहे आपली भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.